नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. तर आपण आज एक खास कोकणातील रेसिपी करतलो. तर रेसिपी खूप आगळी वेगळी असा, कोणी करू नसतली ह्याच्या अगोदर. तर माझ्या हातामध्ये बघा काय असा, ह्यो असा चिबूड. चिबूड आमच्या मोस्टली कोकणामध्येच होता, बाकी कुठल्या गावामध्ये होत असेल तर तुम्ही त्याका काय म्हणतात सांगा. आम्ही एका चिबूड म्हणतो आमच्या मालवणी भाषेमध्ये, आणि कोकणामध्येच गावठी तवशी, चिबूड ह्या सगळ्या गोष्टी होतात मोस्टली. तर आपण आज करतलो ह्या चिबडाचा खसखसा. तर मित्रांनो, खसखसा ह्यो प्रकार फक्त कोकणामध्येच होता. तर कोकणामध्ये एका तवसाळा पण म्हणतात, कारण खसखसा ह्या तवशापासून तयार केला जातो. तर आपण ह्याच खसखसा तयार करतो चिबडापासून. तर एका टोपातला तवसाळा किंवा खसखसा असा म्हणतात. तर ही कोकणातली रेसिपी का बरं, तर घरातील पदार्थामधूनच ही रेसिपी होता. गावठी तांदळापासून तसेच शेंगदाणा, खोबरं, गूळ ह्या सगळ्या गोष्टी वापरून खसखसा केला जाता. त्याप्रमाणे खसखशामध्ये आता वेलची टाकली जाता किंवा त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकले जातात. हे गोष्टी आता काळानुसार बदललेल्या असतात. तर चला तर आपण ही चिबडापासून बनवलेल्या खसखसाची रेसिपी बघूया अगदी मालवणी पद्धतीमध्ये. तर मित्रांनो, ह्या खसखसा करण्यासाठी आपण आता वस्तू बघूया कोणते कोणते घेतलेत. तर पिकलेलो चिबूड लागता. तर चिबूड पिकल्यानंतर बघा अशा प्रकारे हो उघडता चिबूड, फुटता चिबूड. त्याच्यानंतरच हो पिकलेलो चिबूड अशा प्रकारे साली काढून कट करून घ्यायचो. आणि आपणाक ह्या चिबडाच्या जे फोडी असत त्याची प्युरी करून घेऊची असा, मिक्सरला लावून पेस्ट करून घेऊची असा. आणि त्याच्यानंतर घेतला आपण बघा गूळ घेतलेला असा. गूळ तुमका तुमच्या चवीनुसार टाकूचा असा. आणि या ठिकाणी बघा आपण गावठी तांदूळ ते भाजून त्याचं रोव करून घेतलेलो असा. त्याच्यानंतर बघा मीठ, हळद, ओल्या नारळाचं खोबरं, तूप, शेंगदाणे भाजलेले आणि या ठिकाणी वेलची घेतलेली असा. आणि या ठिकाणी बघा ही हळदीची पानं वासासाठी घेतलेली असतात. तर एवढे वस्तू आपणाक ह्यो पदार्थ करण्यासाठी लागतले होत. या ठिकाणी बघा ही आपण ह्या चिवडाची मिक्सरला लावून पेस्ट करून घेतलेली असा. आपण या ठिकाणी आता ही कढई गरम करत ठेवलेली असा आणि याच्यामध्ये दोन चमचे आपण तूप टाकलेलं असा. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं असा. आपण हे गावठी तांदूळ आधी भाजून घेतले होते आणि ते मिक्सरला लावून बारीक करून घेतलेले असत, पण तुपामध्ये परत आपणाक थोडेसे एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊचे असत. शेंगदाणे टाकून घेऊया. त्याच्यानंतर अगदी थोडीशी वेलची टाकूची असा आपणाक. आपण चवीनुसार घेतलेलं मीठ टाकलेलं असा. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकूची असा. गावठी हळद असल्यामुळे थोडीच टाका, ती आमच्याकडे कडू होता त्याच्यामुळे बाजाराची हळद तुम्ही जास्त टाकू शकताय. त्याच्यानंतर ही जी प्युरी केलेली असा ती प्युरी याच्यामध्ये टाकूची असा, पण चुकूनही याच्यामध्ये पाणी ॲड करू नका.
कारण चिबडाक आधीच पाणी असता आणि त्या पाणी सुटता त्याका, त्यामुळे ह्या प्युरीमध्ये पाणी बिलकुलही टाकू टाकू नका. आपण घेतलेलो गूळ टाकूचो असा, गूळ पण तुमच्या चवीनुसार टाका. जास्त गोड हवा असेल तर जास्त टाकू शकताय, पण मीडियम गोड हवा असेल तर मीडियम गोड. आणि किसून घेतलेला ओल्या नारळाचा खोबरा पण टाकूचा असा आपणाक. आपण जेवढे पदार्थ घेतलेले वस्तू त्या सगळ्या वस्तू ह्याच्यामध्ये आपण आधीच ॲड करून घेतलेले असत आणि ह्या सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असा आपणाक. आता आपण ही जी पूर्णपणे खसखसाची पेस्ट केलेली असा कढईमध्ये, ही अगदी मीडियम गॅसची आच पेटवची असा आणि त्याच्यावरती आपणाक दहा मिनटं शिजवून घेऊची असा, कारण याच्यामध्ये गावठी तांदूळ असतात ते अगदी व्यवस्थित शिजावे. तर मित्रांनो, आपण आता दुसरं एक पॅन घेतलेलो असा आणि त्या पॅनला आपण आता खाली तूप लावतो, कारण आपलं ह्यो जो खसखस असा ह्या आता शिजलेला असा बऱ्यापैकी आणि आपणाक ह्या खसखसा रात्रभर मुरत ठेवचा असा आणि ह्या आपणाक या ठिकाणी आता शिफ्ट करूचा असा. तर जुन्या काळी ह्या खसखसा चुलीवर केलं जायचं आणि ज्या टोपामध्ये केला जायचा तो टोप रात्रभर तशाच प्रकारे त्याच्या ताटलीवरती निखारे ठेवून मुरत ठेवलं जायचं. पण आता आपण हे गॅसवरती करतोय, त्यामुळे हे आपण या ठिकाणी एका भांड्यामधून दुसऱ्या पॅनमध्ये शिफ्ट करतोय. नाहीतर जुन्या काळची हे पद्धती आता बंद होत चाललेल्या असतात, पण काही लोक अजून पण हे पद्धती वापरतात, जे लोक चुलीवर जेवण करतात. आता आपण हे शिफ्ट करून घेतोय ह्या पॅनमध्ये. आता खसखसा ह्या पॅनमध्ये आपण काढल्यावर अशा प्रकारे आपण आता सेट करून व्यवस्थित घ्यायचा असा. आपण आता या ठिकाणी ही मंद आच करून घेऊची असा गॅसची आणि ह्यो पॅन या ठिकाणी ठेवचो असा आणि ह्या पॅनवरती हळदीची पानं आपणाक अशा प्रकारे लावून घेऊची असत आणि आपणाक हो पॅन झाकून घेवचो असा. गॅस बघा एकदम मंद केलेलो असा आणि आपणाक जवळजवळ वीस मिनिटं अशा प्रकारे ह्या मुरत ठेवचा असा. जुन्या काळी ह्या खसखसा चुलीवर अशा प्रकारे मुरत ठेवला जायचा आणि सकाळी जेव्हा ही मुंबईकर किंवा पाहुणे मंडळी जेव्हा इली जायची त्यावेळी ह्या खसखसा पलटी मारून कट करून नाश्ता म्हणून दिला जायचा. तर आपण आता ह्या मुरत ठेवलेला असा गॅसवरती, तर आपण आता सकाळी बघूया ह्या खसखसाच्या मध्ये कशा प्रकारे ह्या खसखसा आपला बनलेला असा.
तर मित्रांनो, शुभ सकाळ. आता सकाळ झालेली असा, रात्रभर ह्या खसखसा पूर्णपणे मुरलेला असा. तर आपणाक अशा प्रकारे ही हळदीची पानं काढून घेऊची असत. ह्या पदार्थाक अतिशय सुंदर असो सुवास येता, तो मी अनुभव घेऊ शकताय. तुम्ही घरी केल्यावरती तुम्हीही अनुभव घ्या. आता केळीच्या पानावरती अशा प्रकारे ह्या खसखसा पलटी मारून घेवचो असा. सेम काकडीचो केक म्हणतात तो ह्यो केक असा, म्हणजे आपण हो आता चिबडाचो केक बनवलेलो असा. आणि अशा प्रकारे हे कटिंग्स करून आपणाक खाण्यासाठी सर्व करूचे असत. तर मित्रांनो, ही रेसिपी तुमका कशी वाटली नक्की तुमच्या लाईक कमेंट्समधून कळवा. तोपर्यंत धन्यवाद.